नमस्कार मित्रमैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आपल्या मराठमोळ्या पाटील्स कॉर्नर्स या चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुमचा खूप छान जावो आणि आपले स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. मैत्रिणींनो, येत्या 9 एप्रिल 2024 या दिवशी आहे गुढीपाडवा. आता गुढीपाडवा म्हटलं तर हिंदू धर्मामधील अतिशय महत्त्वाचा असा सण, म्हणजे आपण खरं पाहता हिंदू धर्मामध्ये प्रत्येक सणाचं अनन्यसाधारण असं महत्त्व आहे मैत्रिणींनो, आणि ते महत्त्व आपण जाणून घ्यायला हवं आणि त्यानुसार प्रत्येक सणाला आपण वेगवेगळे उपाय आणि तोडगे करणं खूप महत्त्वाचं आहे. तर आज या व्हिडिओमध्ये आपण गुढीपाडव्या दिवशी म्हणजेच नवीन वर्षाच्या सुरुवातीला म्हणजे चैत्र पाडव्याच्या दिवशी सर्व स्वामी सेवेकरांनी काही सेवा करायच्या आहेत. तर हे उपाय तुम्हाला अतिशय महत्त्वाचे असे उपाय आहेत मैत्रिणींनो. वर्षातून फक्त एकदाच आपण हे उपाय करू शकतो, म्हणून हा व्हिडिओ मी तुमच्यासाठी लवकर करत आहे, कारण या उपायासाठी लागणारं जे साहित्य आहे ते तुम्ही अगोदरच आणावं, यासाठी आपण लवकरात लवकर व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर थोडा जरी तुम्हाला माहितीपूर्ण वाटला तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. तर मैत्रिणींनो लक्षात घ्या, चैत्र पाडव्याच्या दिवशी आपण सर्व स्वामी सेवेकरांनी वडाच्या झाडाची मुळी व रंगारी हिरडा या दोन्ही वस्तू कुटुंब प्रमुखाने आपल्या उजव्या हातात घ्यायच्या आहेत. ह्या अगोदरच आपण आणून ठेवायच्या. आता ह्या वस्तू तुम्हाला कुठे मिळतील, तर या वस्तू तुम्हाला आपलं धार्मिक दुकानं असतात त्या दुकानांमध्ये मिळतीलच. जर त्या दुकानामध्ये नाही मिळाल्या तर तुमच्या आजूबाजूला स्वामी समर्थांचा मठ किंवा केंद्र असेल, या केंद्रामध्ये तुम्हाला या वस्तू नक्की मिळतील. तर काय करायचं आहे बघा, वडाच्या झाडाची मुळी आणि रंगारी हिरडा या दोन्ही वस्तू आपल्या घरातील कुटुंब प्रमुखाने आपल्या उजव्या हातात घ्यायचा आणि सामुदायिकपणे आता कुटुंबातील सगळ्या व्यक्तींनी आपण सामुदायिकपणे एक माळ श्री स्वामी समर्थ या स्वामींचा षडाक्षरी मंत्राचा जप करायचा. आणि त्याच्यानंतर काय करायचं बघा, पोटली बनवायची. आता पोटली आपण ज्या अक्षदा लग्नामध्ये अक्षदा देतो त्याच्यासाठी असते तशी पोटलीसुद्धा तुम्ही घेऊ शकता. जर ती तुमच्याकडे नसेल तर तुम्ही पिवळ्या रंगाचा कपडा घ्यायचा आहे, कॉटनचा कोणताही घेतला तरी चालेल. त्या कपड्यामध्ये तुम्हाला या दोन वस्तू ठेवायच्या आहेत. आता काय करायचं, या कपड्यामध्ये ठेवायच्या आणि तो पाटावरती ठेवायचं.
ती पोटली जी आपण बनवणार ना ती एका पाटावरती ठेवायची. त्याची यज्ञविधी ग्रंथात दिल्याप्रमाणे आपण पंचोपचारपणे पूजा करायची. आता आपल्या स्वामी समर्थ मठामध्ये केंद्रामध्ये नित्यसेवेचं पुस्तक आहे बघा, त्याच्यामध्ये यज्ञविधी दिलेला आहे, त्याप्रमाणे आपल्याला त्याची पंचोपचार पूजा करायची आणि त्यानंतर त्या वस्तू ज्या आहेत ना त्या एका लाल पिशवीमध्ये भरायच्या आणि आपल्या घराच्या मुख्य जो प्रवेशद्वार असतो म्हणजे चौकट असते आपल्या घराची, दरवाजा, त्याच्यावरती एका खिळ्याला टांगायची. जिथे आपण तोरण लावतो ना त्या तोरणाच्या तिथे आपण ही वस्तू टांगायची. या तोडग्यामुळे काय होतं तर आपल्या घरातील सर्व व्यक्ती आजार बाधा असेल एखाद्या व्यक्तीला आपल्या घरामधले किंवा एखादं मोठं संकट आलं असेल तर या सर्व समस्यांपासून त्यांचं संरक्षण होतं. म्हणून या गुढीपाडव्या दिवशी हा तोडगा तुम्ही करायला विसरू नका मैत्रिणींनो. हा तोडगा अतिशय प्रभावशाली असा उपाय आहे. हा उपाय तुम्ही नक्की करा. आणि जे स्वामी सेवेकरी पहिल्यापासून त्यांनी केलेला असेल तर काय करायचं, तो तोडगा काढायचा आणि त्या ठिकाणी तुम्हाला हा नवीन तोडगा लावून द्यायचा आहे. त्याच्यानंतर मैत्रिणींनो, आपल्यापैकी बऱ्याच जणांना धनप्राप्ती किंवा व्यापारामध्ये प्रगती व्हावी असं वाटत असतं. तर काय होतं, उद्योगधंदा बंद पडला असेल किंवा तो सरळ चालत नसेल तर अशा वेळी आपण वर्षाच्या 3.5 मुहूर्तावर कुठल्याही शुभ दिवशी काय करायचं बघा, पोटली ही घ्यायची, त्याला सुगंधी उदबत्ती दाखवायची आणि पंचोपचारपणे पूजा करायची आणि समोर एक शिवमहिम्नचं पाठ करून घ्यायचा. तर आता ही पोटली मगाशी मी तुम्हाला सांगितली तीच पोटली घ्यायची आहे. काय करायचं, या पोटलीमध्ये आपण याची पंचोपचार पूजा करून घ्यायची आणि तो समोर ठेवायचा पाठावरती आणि शिवमहिम्न स्तोत्र पाठ करून घ्यायचं एक वेळा आणि सफेद फूल पोटलीला आणि एक फूल पिंडीला सुद्धा व्हायचं. आपल्या घरामध्ये जर पिंड असेल तर त्या पिंडीला सुद्धा एक फूल व्हायचं. आणि त्याच्यानंतर ही जी पोटली आहे ना, म्हणजे पिशवी आहे, ते आपण काय करायचं, तिजोरीमध्ये आपल्या ठेवायची किंवा कपाटामध्ये किंवा धनभांडार असेल तुमचं त्या धनभांडारामध्ये तुम्ही ठेवू शकता. आता व्यवसायामध्ये, आता तुमचं व्यवसायामध्ये जो गल्ला असतो पैशांचा, त्या गल्ल्याच्या ठिकाणी सुद्धा तुम्हाला ही पोटली तुम्ही ठेवू शकता. यामुळं तुमच्या व्यापारात नक्कीच उद्योगधंद्यामध्ये प्रगती झालेली तुम्हाला दिसून येईल. तर मैत्रिणींनो, हा उपाय तुमच्या उद्योगधंद्यामध्ये वाढ होण्यासाठी तुम्ही नक्कीच करू शकता. त्याच्यानंतर तिसरी जी गोष्ट आहे ती म्हणजे धनधान्य आणि समृद्धीकारक तोडगा.
आता जी पोटली आपण सांगितली ना तीच पोटली, आता तुम्ही म्हणाल तीच पोटली आपण किती ठिकाणी ठेवायची, तर जर तुम्हाला धनधान्य प्राप्तीसाठी तुम्ही करणार असाल तर तुम्हाला ही किचनमध्ये ठेवायची आहे, म्हणजे स्वयंपाकघरामध्ये. जर तुम्हाला उद्योग व्यापार व्यवसायामध्ये काही अडचणी असतील, प्रगती व्हावी अशी वाटत असेल तर तुम्ही त्या ठिकाणी ठेवायची आहे, म्हणजे तिजोरीत कपाटामध्ये वगैरे. आणि जर तुम्हाला कुटुंबाचं संरक्षण व्हावं असं वाटत असेल तर तुम्ही दरवाजाच्या चौकटीच्या खिळ्याला टांगायचं आहे. तर जर तुम्हाला फक्त एकच ठिकाणी टांगायचं असेल तर तिथेच फक्त ठेवू शकता, पण तिन्ही ठिकाणी ठेवलं तरीही चालेल, कारण वर्षातून फक्त एकदाच आपण हा उपाय करू शकतो मैत्रिणींनो. म्हणून आपल्याला प्रत्येकाला बघा पैशाच्या संदर्भात काही ना काही अडचणी सतत भेडसावत असतात, तर या अशा अडचणी आणि समस्या येऊ नयेत पैशासंदर्भात, यासाठी आपण धनधान्य समृद्धीकारक तोडगा सुद्धा करू शकतो. तर ह्या पोटलीसाठी काही खर्च नाहीये बघा, अतिशय कमी खर्चामध्ये हा तोडगा तुम्ही करू शकता, हा उपाय करू शकता. स्वामी समर्थ मठामध्ये केंद्रामध्ये तुम्हाला हा तोडगा मिळून जाईल. जरी नाही मिळाला तरी तुम्हाला या दोन वस्तू कोणत्याही दुकानात मिळून जातील. आता तुम्हाला सांगायचं ते म्हणजे सर्वात महत्त्वाचं, शेवटची जी पोटली आहे आपण जी स्वयंपाकघरामध्ये लावणार आहोत किंवा देवघराच्या ईशान्य कोपऱ्यामध्ये, तर त्या पोटलीला काय करायचं बघा, ती पोटली आपण सर्वप्रथम आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचं, इष्टदेवतेचा जप करायचा, म्हणजे आपली इष्टदेवता आहे श्री स्वामी समर्थ महाराज. तर स्वामी समर्थ महाराजांचा 11 माळा जप करायचा आणि तिला गुगुळाचा धूप मिळतो बघा, त्या गुगुळाचा धूप दाखवायचा आणि त्याच्यानंतर आपल्या स्वयंपाकघराच्या किंवा देवघराच्या ईशान्य कोपऱ्यामध्ये पिवळ्या दोऱ्याने ती पोटली बांधायची आणि ठेवून द्यायची. मग आता ही पोटली तुम्ही किचनमध्ये, देवाऱ्यामध्ये तुमच्या ड्रॉवर असेल त्या ड्रॉवरमध्ये सुद्धा खाली ठेवू शकता किंवा देवाऱ्याच्या वर किंवा देवाऱ्याच्या बाजूला. फक्त एवढंच लक्षात घ्यायचं आहे की देवघर तुमचं ईशान्य कोपऱ्यात असावं आणि ईशान्य कोपऱ्यामध्येच तुम्हाला ही पोटली ठेवून द्यायची आहे. फक्त याच्यावरती विधिवत अशी पूजा करणं खूप महत्त्वाचं आहे या गुढीपाडव्याच्या दिवशी. आता कोण करू शकतं, तर घरातील कुटुंब प्रमुखाने केलं तर खूप चांगलंच, पण जर घरामधील तुमच्या कुटुंब प्रमुख करणार नसतील किंवा काही कारणाने प्रॉब्लेममुळे काही करू शकत नसतील तर अशा वेळी आपण काय करायचं, तर अशा वेळी आपण स्वतः करू शकतो मैत्रिणींनो. तर हा उपाय वर्षातून एकदाच करता येणार आहे मैत्रिणींनो, कळकळीची विनंती आहे, हा उपाय हा तोडगा तुम्ही नक्की करून पहा, अतिशय अनुभवसिद्ध असा हा तोडगा आहे. तर मैत्रिणींनो, फक्त करत असताना आपली कोणताही उपाय किंवा तोडगा करत असताना आपली श्रद्धा असायला हवी, विश्वास असायला हवा, तेव्हाच प्रत्येक गोष्टीचं फळ आपल्याला मिळतं.
तर मैत्रिणींनो, आजची ही माहिती तुम्हाला जर आवडली असेल तर चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना सुद्धा हा व्हिडिओ नक्की शेअर करा. भेटूयात अशाच नवनवीन माहितीपूर्ण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.